जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. मी एक आता तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. गोष्ट म्हणजे गोष्टच, पण का गोष्ट ऐकणाऱ्याचा पण फायदा आणि ऐकून लक्षात ठेवणाऱ्याचा तर जास्तच फायदा. पांडव वनवासाला गेले, 12 वर्षे वनवास, 1 वर्ष अज्ञातवास. अज्ञातवासात असताना, अज्ञातवास म्हणजे न ओळख देता, त्यांनी कुणाला ओळख सांगितली नाही आणि कुणाला ओळख दिली पण नाही. कुंती आणि द्रौपदी एका ब्राह्मणाच्या घरी त्यांचे धुणं भांडे स्वयंपाक करण्यासाठी राहिल्या होत्या. आणि धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव एका राजाच्या घरी त्यांनी त्यांची नोकरी म्हणजे कुणी घोडेदल, कुणी हत्तीदल, कुणी काय कुणी काय असे नोकरी करत होते. नोकरी करत असताना त्यांनी तर ओळख दिलीच नव्हती, पण त्या ब्राह्मणाच्या घरी कथा ऐकण्यासाठी म्हणून येत होते. मग कथा अशी ऐकली आणि त्या कथेत एक दिवस असं सांगितलं होतं की सत्कार्याची वाट चालताना जर नामस्मरणात चालावी तर त्या नामस्मरणाचं पावला पावली एका यज्ञाचं पुण्य लागलं असं त्या ब्राह्मणानं सांगितलेलं होतं. मग सगळ्यांनीच ऐकलं होतं, पण लक्षात कोणाच्याच राहिलं नाही, फक्त द्रौपदीच्या लक्षात राहिलं होतं. मग अज्ञातवास झाला, युद्ध झालं, राज्य मिळालं, राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाल्याच्या नंतर धर्माच्या मनात आलं की आपण एक राजसूय करावा. राजसूय करण्यासाठी अर्जुनाला बोलवून घेतलं आणि सांगितलं की अर्जुना जा द्वारकेला आणि माधवाला घेऊन ये. ठीक आहे. अर्जुन गेले आणि माधवाला म्हणले, माधवा तुला धर्माने बोलवलंय, तर कशासाठी, कुणा कुणाला बोलवलंय? मग त्याने म्हणले ती काय माहिती नाही, मला एवढाच निरोप द्यायला सांगितला, तुम्ही चला. देवाला काय ओळखू येत नसतं का, पण त्यांनी अर्जुनाच्या सांगण्यावरून आले आले आणि विचारलं का बोलवलं, तर त्यांनी सांगितलं की म्हणजे आपण एक यज्ञ करावा. ठीक आहे म्हणले, किती दिवसाचा? धर्म म्हणले देवा तुम्ही किती दिवसाचा म्हणचाल तितके दिवसाचा करू. बघा आपल्यात 7 दिवसाचा यज्ञ करायचं तर 10 जणाला पट्टी मागायची, एकेकाच्या घरात 10-10 वेळा जायचं, इतकं होतंय. पण त्यांनी यज्ञ देवाने सांगितला 1 वर्ष 1 महिना आणि 11 दिवस, इतक्या दिवसाचा यज्ञ सांगितला. धर्मराजाने होय म्हणले. धर्मराजाच्या मनात आलं की म्हणले देवा तूच करणारा, तूच करून घेणारा आणि मला नको म्हणायची काय गरज आहे, म्हणून धर्माने होय म्हणले.
होय म्हणल्याच्या नंतर बघा त्याच्यात बरंच काय बरं का, त्यांच्या 100 ओव्या त्या यज्ञाच्या आहेत त्या, पण आता ओव्या जर म्हणत बसलं तर इथं तीच टाईम निघून जाईल, म्हणून मी फक्त गोष्ट सांगते. यज्ञाला सुरू केली, मग पृथ्वी नांगरली आणि त्या पृथ्वीवर जागा केली आणि राजसूय सुरू केला. राजसूय सुरू केल्या, ऋषी मुनी जे काय असतील ते सगळे सगळे आमंत्रित केले आणि आले पण. मग त्यावेळेस सकाळी 72,000 आणि संध्याकाळी 72,000 लोक जेवत होते. अख्खा हस्तिनापूर आणि हस्तिनापूरच्या अवतीभोवतीचे लोक. आणि याच्या फक्त तुम्हालाच कसं माहीत आहे, 72,000 लोक तर हे पत्तरवाळ्या द्रोण करणारे लोक होतं, त्यांच्यापाशी गणित लागत होतं ह्याचं. आणि सकाळी 72,000 आणि संध्याकाळी 72,000 लोक जेवत होते. बघता बघता एक वर्ष झालं. वर्ष झालं आणि मग जी काय ऋषीमुनी होते होम हवन करणारे, ते ऋषीमुनी त्यांनी काय म्हणलं, देवा म्हणले सगळं खरं झालं, पण आता शेवटच्या दिवसाची सांगता करायला त्याचे मंत्र आम्हाला येत नाही ते, मग तर त्याच्यासाठी दुसरी ऋषी बोलावे लागते. देव म्हणले कुठं आहेत ते? तर लांब एका अरण्यात आहे ते म्हणले, त्यांना त्यांच्या विद्येचा गर्व आहे, ती येतील न येतील ती मी काय सांगत नाही म्हणले. मग तर त्यांना आमंत्रित करावं लागेल अगोदर, एकच महिना राहिले आता. ठीक आहे. धर्मराजाला म्हणले, धर्मराजा तुम्ही जावा रथ घेऊन. त्या अरण्याचं नाव सांगितलं, त्या अरण्यात गेले. अरण्याचे असं घनदाट अरण्य की त्या अरण्यात जायला माणसाला सुद्धा येत नव्हतं, इतकं अरण्य घनदाट. अरण्याच्या बाजूला रथ सोडला आणि धर्म आणि सारथी दोघं जण वाट करीत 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 कुठं धुनी निघते त्या धुनीच्या रोखावर गेले. गेल्याच्या नंतर ऋषीची नुकतीच तपश्चर्या संपून आहुती देत होते. आहुती देत असताना गेले धर्मराजा आणि बाहेरूनच गुरुवर्या नमस्कार म्हणल्याबरोबर त्या ऋषीने म्हणले कोण? त्यांनी सांगितले मी हस्तिनापूरच्या पंडुराजाचा ज्येष्ठ पुत्र धर्मराज. येण्याचं कारण राजसूय केलाय म्हणला, त्या राजसूयाच्या शेवटच्या दिवसाची सांगता करण्यासाठी तुम्हाला आमंत्रित करायला आलोय म्हणला. म्हणले नाही येणं होत. म्हणले तुम्हाला देवाने एक लखोटा दिलाय. लखोटा म्हणजे आत्ता पहिलं पत्र म्हणत होते, पण ती पत्र नाही, लखोटा. लखोटा दिलाय देवाने म्हणजे. त्या ऋषीने हातात सुद्धा घेतलं नाही हो. एका म्हणजे हात टेकून जप करण्यासाठी एक कुबडी असते, त्या कुबडीवर लखोटा घेतला आणि तसाच आहुतीत टाकला.
त्याला देवाच्या लखोट्याची सुद्धा किंमत वाटली नाही. इतका श्रेष्ठ विद्येचा, विद्याच जास्त होती म्हणून त्याला त्या विद्येचा गर्व होता. आणि त्यांनी ते लखोटा वाचला नाही देवाचा, तसाच आहुतीत टाकला. धर्मराजाने बघितला, ह्याच्या पुढचं बोलून काय उपयोग आहे. धर्मराजा माघारी फिरले आणि आले परत. परत आले, विचारलं देवाने, काय झालं धर्मराजा? नाही देवा म्हणले, येणं होत नाही म्हणून सांगितलं. कारण विचारलं? नाही म्हणले, मला कारण विचारलं नाही म्हणले, मी कसा विचारू कारण म्हणले, तुमचा लखोटा दिला त्याने तसाच घेतला कुबडीवर आणि आहुतीत टाकला, मग मी कारण विचारायचं कसं म्हणले त्याला. ठीक आहे म्हणले. मग भीम काय म्हणले, मी जातो उद्या. ठीक आहे, जावा भीम, पण तुमच्या शक्तीचा बळाचा उपयोग करू नका, देवाने सांगितलं. ठीक आहे म्हणले. गेले दुसऱ्या दिवशी भीम गेले, रथ बाजूलाच ठेवला. किती जरी केलं तर जस त्याच्या भक्तीचा, जस त्याच्या ताकदीचा, जस त्याला गर्व असतोच बरं. मग भीमाला जायला वाट सापडना. धर्मराजा कस तरी गेले होते पण भीमाला जाता येईना. मग त्यांनी काय केले, इकडच्या हाताने इकडचं झाड इकडचं मोडायचं, इकडं लावायचं, इकडच्या हाताने इकडं मोडायचं, इकडं लावायचं, असं करीत निघाल्यावर असंच ऋषी नुकताच जप तप करून आहुती देऊन बाहेर शिळेवर येऊन बसले होते. शिळेवर येऊन बसल्यावर त्यांना काय हो, विद्या भरपूर, विद्येच्या जोरात ज्ञानचक्षुनं त्यांनी बघितलं, म्हणजे कोण असं झाडं मोडतंय एवढे. ज्ञानचक्षुनं बघितल्यावर भीम दिसले. भीम यायला बघितलं आणि त्यानं काय केले, तीच कुबडी घेतली आणि गर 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 फिरवली. जसं कुबडी फिरवली तसं भीमापर्यंतचे झाडं मोडून वाट झाली. भीम लगेच गेले, नमस्कार केला, साष्टांग दंडवत केला, गुरुवर्या म्हणले, ऋषीवर्या, स्तुती केली त्यांची. आणि म्हणले, ऋषीने विचारलं कोण? म्हणले हस्तिनापूरच्या पंडूराजाचा द्वितीय मुलगा भीम आहे म्हणले मी. मग येण्याचं कारण? तर धर्मराजाने यज्ञ केलाय म्हणले, त्या यज्ञाच्या शेवटच्या दिवसाची सांगता करायला तुम्हाला आमंत्रित करायला आलो म्हणले. नाही येणं होत म्हणले. येणं होत नाही म्हणल्यावर भीमाने विचारलं, बाबा न येण्याचं कारण? न येण्याचं कारण म्हणल्यावर त्यांनी सांगितलं, जर तुमच्याकड 70,000 यज्ञाचं जर पुण्य असेल तर मी येऊ शकतो, नसता नाही. मग यज्ञ तर सुरुवात पहिलंच होतं, 70,000 यज्ञाचं पुण्य कुठलं आणावं असं भीमाने विचार केला आणि परत आले. परत आल्यावर विचारलं, काय झालं भीमा? तर गुरुवर्य म्हणाले की 70,000 यज्ञाचं पुण्य आहे असेल तर येतो, नसता नाही. लगेच द्रौपदीच्या लक्षात आलं, म्हणजे पावला पावले जर आपण नामस्मरण करत गेलं तर काय यज्ञ प्राप्त होत नाही. आपण काय आपल्या मनाचं म्हणायला का, त्यांनीच कुणीतरी लिहून ठेवलेलं आहे ग्रंथात आणि त्या ग्रंथातून आपल्याला सांगितलेलं आहे, आपण ऐकलेलं आहे, आपण जायचंच. लगेच द्रौपदी आले म्हणजे देवा मी उद्या जाते पण तुम्ही सोबत येऊ लागल. ठीक आहे. द्रौपदी चालत देवव्रतात गेले गेले चालत चालत. तिनं काय केलं, सगळं तन मन एकाग्र करून नामस्मरण करत रथाच्या पाठीमागं बिना चप्पलचे नग्न पायानं चालत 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 त्या ऋषीपर्यंत गेले. ऋषीचं अजून झालेले नव्हते, होम हवन जप तप यज्ञ काय जे असेल ते त्यांचं अजून झालेलं नव्हतं आणि ऋषी आतच होते. गेली आणि तिनं काय केली, नमस्कार गुरुवर्या ऋषीवर्या, साष्टांग दंडवत माझा. मग तिनं खाली हात करून नमस्कार करताना तिचे काकणं चुडे वाजले आणि त्यांनी आतून आशीर्वाद दिला की अष्टपुत्र सौभाग्य होते. तिने म्हणले, दे गुरुवर्या तुम्ही मी बाईच आहे असं कसं काय ओळखीलं? ऋषी म्हणले, अगं मग काय पुरुष काकणं लिहून येतो काय? म्हणले बाईच असणार, मला काकणाचा आवाज आला म्हणून मी तुला आशीर्वाद दिला. ठीक आहे म्हणले गुरुवर्या, मी एक तुम्हाला सांगण्यासाठी आले. म्हणजे तर काय? तर गुरुवर्याने विचारलं कोण तू? म्हणले पांचाळ नरेश राजाची मुलगी द्रौपदी आणि हस्तिनापूरच्या पंडू राजाची सून द्रौपदी. म्हणजे येण्याचं कारण? म्हणजे धर्मराजाने यज्ञ सुरू केलाय, म्हणजे त्या यज्ञाची सांगता करायला तुम्हाला आमंत्रित करायला आली. म्हणजे नाही येणं होत. न येण्याचं कारण म्हणजे 70,000 यज्ञाचं पुण्य मला पाहिजे तर येतो. तिने म्हणजे बस बस म्हणल्याबरोबर आतून त्याला वाटलं की 70,000 यज्ञाचं पुण्य बास म्हणते, मग द्रौपदीपाशी काय असेल एवढं पुण्यवान? त्यानं दार सुद्धा उघडलं नाही हो, कोड फाडला आणि कोड फाडून बाहेर आले आणि म्हणले द्रौपदी 70,000चं बास म्हणतेस? हो तुम्हीच सांगता की. म्हणले काय? अहो म्हणले सत्कार्याची वाट चलत असताना नामस्मरणात चलावी, मन एकाग्र करून चलावी, एका पावला गणेश एका यज्ञाचं पुण्य लागते तुम्ही सांगता ना. म्हणले तुम्हीच सांगता म्हणला. आणि मग का नाही म्हणले हस्तिनापुरापासून इथपर्यंत यायला किती पावलं झाले असतील तुम्हीच मोजा आणि मला तुम्हीच सांगा. मी पदरचं काहीच म्हणत नाही म्हणले, तुम्हीच सांगता म्हणले पावला पावले यज्ञाचं पुण्य लागतं. मग किती पावलं झाले, किती यज्ञ झाले त्याचं तुम्हीच गणित करा आणि मला पण सांगा म्हणले.
बघा, तसले तामस म्हणजे गुण असतात, रज, सत्व, तमोगुण असे तीन गुण असतात. इतका तमोगुणाचा ऋषी पण एकदम सत्वगुणात आला आणि विचारलं, म्हणजे द्रौपदी सांग तिथी मिथी वार. तेव्हा नव्हती हो तारीख महिना असं काही नव्हतं. तेव्हा होतं प्रतिपदा, द्वितीया, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा. मग तिनं सांगितलं मार्गशीर्ष महिन्यातल्या कृष्ण पक्षातल्या प्रतिपदेला हा यज्ञ सोहळा संपन्न होणार आहे, म्हणजे तुम्ही यावं लागेल. हात जोडले हो ऋषीने आणि हात जोडून द्रौपदीला सांगितलं, द्रौपदी अवश्य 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 मी येतो. मग किती आनंद झाला. द्रौपदी श्रीकृष्णाला घेऊन परत गेली. परत जाताना पण चालत गेली बरं. आणि तिथं गेल्या गेल्या सगळ्यांनी विचारले, काय म्हणले काय म्हणले, तर होय म्हणले. मग धर्माला आणि अर्जुनाला वाटलं आम्ही गेल्यावर होय म्हणलो नाही, द्रौपदीलाच कसं काय होय म्हणले. द्रौपदीच्या जवळ जाऊन विचारलं, द्रौपदी तुलाच कसं होय म्हणले. अहो म्हणले, कधीतरी पण सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवणं ही लई महत्वाचं आहे म्हणले. आपण अज्ञातवासात राहत असताना आपल्याला ब्राह्मणाच्या घरी सांगितलेलं होतं म्हणले की जर सत्कार्याची वाट चलत असताना एकाग्र मनानं जर चाललं नामस्मरणात तर एका पावलाला एका यज्ञाचं पुण्य लागते असं सांगितलेलं होतं. आणि ती माझ्या गोष्ट लक्षात आली. आणि तिथे गेल्यावर ऋषीला सांगितलं की मी हस्तिनापुरापासून इथंपर्यंत तन मन एकाग्र करून देवाला सोबत घेऊन त्याच्या नामस्मरणात मी इथवर आले म्हणजे नग्न पावनानं. मग किती पुण्य आहे, किती यज्ञ, तुम्हीच गणित करा आणि तुम्हीच मला सांगा म्हणल्याबरोबर गुरुवर्याने हात जोडले आणि मला तिथी मिथी विचारली आणि मी त्या तिथी मिथीची देऊन त्यांना परत आले. म्हणून कसलीही गोष्ट असू द्या, कसलीही म्हणजे तर वाईट गोष्ट नका, चांगलीच तेवढी लक्षात ठेवा आणि कधी ना कधी त्या चांगल्या गोष्टीचं फळ आपल्याला मिळतच असतंय. तसं सगळ्यांनीच चांगल्या गोष्टी लक्षात ठेवा आणि चांगल्या गोष्टीचा उपयोग करून घ्या. जय सद्गुरू.